नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलवरून मी शेतीविषयक माहिती व इतर सर्वांना उपयुक्त अशी माहिती देत असतो. जर तुम्ही कोणतरी मला काहीतरी सुचवायचं असेल ते सुचवू शकताय.
आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. आज बंगालच्या उपसागरामध्ये कोलकाता साईडला एक, ओडिसा साईडला एक चक्राकार स्थिती वरची हवेतील वरची चक्राकार स्थिती दिसली आणि इकडे अरबी समुद्रामध्ये सुद्धा काहीशी चक्राकार स्थिती दिसत आहे, जेणेकरून हे पावसात थोडंसं अनुकूल वातावरण होत असताना दिसत आहे. इकडे श्रीलंके साईडला जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्या ठिकाणी तिथं मुसळधार पाऊस पडत आहे असंही ह्यात दिसत आहे. आणि इकडे कमी पश्चिमी आवर्तन जे काल होतं त्याचा जे झोक होता ते आता थोडंसं तीव्र होऊन खाली खाली इकडं पूर्वेकडे सरकत असताना पण दिसत आहे. श्रीलंका साईडला एक दोन तीन चक्राकार स्थिती दिसत आहे आणि त्या चक्राकार स्थितीचा प्रभाव हळूहळू पावसाच्या वातावरणावर होणार आहे. इकडे आज पश्चिम अरबी समुद्रातून थोडेसे ढग मार्गस्थ झालेले दिसत आहेत. बेळगावपर्यंत हे ढग येतील आणि इकडे बेळगाव साईडला काय पाऊस येणार नाही, पण किनारपट्टी साईडला थोडासा पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे दुपारनंतर झाशी, कोटा ह्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे, म्हणजे साधारणतः कमी दाबाचं क्षेत्र तिथं निर्माण होणार आहे. त्यानुसार तर पाहायला गेलं तर ते चक्राकार स्थिती झाल्यामुळं ढगाची वाटचालसुद्धा पुढे पुढे होत जाते. आणि इकडे बेळगावपर्यंत आज बेंगळूर बेळगावपर्यंत बेंगलोरपर्यंत बेळगाव नव्ह बेंगालूर तिथंपर्यंत ढगाची पावसाची शक्यता वाढत चाललेली दिसत आहे. इकडे सांगली, सोलापूर, सांगली, गोव्या या साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण होते. म्हणजे काय, पश्चिम उत्तर साईडला कोरडे हवामान व दक्षिण साईडला बाष्पयुक्त हवामानाचा संगम तिथं होणार आहे. मंगळूर, कोयंबतूर साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र होणार आहे, त्यामुळं पुढं पुढं पाऊस तिथनं सरकणार आहे. सोलापूर, सांगली परिसरात सत्तावीस अठ्ठावीस तापमान आहे, बाकी उर्वरित भागात थोडंसं कमी आहे. इतर शेतीविषयक ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि जरी सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. उद्याचा हवामानाचा अंदाज पाहायला गेलं तर उद्या पूर्णपणे गारवा रात्रभर जाणवणार आहे.
जाणवणार आहे. तसे दक्षिण भागातसुद्धा कालच्या तुलनेत आज गारवा जाणवणार आहे. म्हणजेच काय, रात्रभर थंडी भूभागावरती भरपूर प्रमाणात असणार आहे. उद्याची अवस्था पाहायला गेली तर उद्या साधारणतः हुबळी सांगलीपर्यंत एक सांगलीपर्यंत एक द्रोणी स्थिती दिसते, तिथंपर्यंत पावसाचे ढग म्हणजे ढगाची परिस्थिती चांगली होताना दिसते, तिथंपर्यंत पावसाचे ढग जाणार असे वाटत आहे. पण तेवढंचे ढगाची तीव्रता तेवढंसं कमी वाटते. इकडे दक्षिण भागात जरा जास्त वाटायला लागले. दक्षिण भागामध्ये बेंगालोर, वेल्लोर, चेन्नईला तर पाऊस पडतोय, तिरुचिरापल्ली पण पाऊस पडणार आहे, तिरुपतीला पण पाऊस पडणार, त्या साईडला तिकडून पाऊस येत आहे. सांगली, गोवा ह्या साईडला एक द्रोणी स्थिती परत निर्माण झालेली आहे, त्यामुळे तिथंपर्यंत ढग तिथं जाऊन पोचणार आहेत. दुपारनंतर नाशिक, सोलापूर पट्ट्यात एक द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे आणि मुंबई ते गो किनारपट्टी साईड, पश्चिम किनारपट्टी साईडला द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे एकंदरीत ढगांचा जे बाष्पयुक्त पुरवठा आहे तो जे जास्त प्रमाणात तिथं तुंबला जाणार, म्हणजे एकंदरीत ढग तिथं थांबले जाणार. पावसाची शक्यता परत मागे पूर्वेकडे जास्त वाढताना दिसत आहे. सांगली, सोलापूर, हैदराबाद या साईडला ढगांची परिस्थिती चांगली आहे. हुबळी, बळ्ळारी, नंद्याल या परिसरात चांगले आहे. बेंगलोरला पाऊस चालू आहे. बेंगालो बेंगालोरला पण पाऊस बऱ्यापैकी असणार आहे. आणि हैदराबाद, सोलापूर, नंद्याळा, विजयवाडा या साईडला सुद्धा ढगांची परिस्थिती चांगली आहे. पावसाचा विचार जर करायला गेला, प पाऊस चेन्नई, वेल वेल्लोर आणि तिरुचिरापल्ली, कोयंबतूर, बेंग बेंगालूर, मंगळूर इथंपर्यंत पावसाची शक्यता वाटत आहे. चला चोवीस तासातला हवामान पावसाची शक्यता काय आहे ते पाहूया. चोवीस तासामध्ये येत्याला कोलम, तिरु तिरुनेलवेली म्हणजे दक्षिण टोकातला पावसाची शक्यता बऱ्यापैकी चांगली वाटत आहे. तसेच इकडे तिथून जरासं उत्तर साईडला आलं तर सेलम, गुन्नार, कोयंबतूर ह्याला बऱ्या म्हणजे आहे पावसाची शक्यता आहे, जरा मध्यमपैकी आहे. तिथून उत्तरेकडे सरकलं तर तिरुपती, मदनपल्ली, बेंगालोर, हिंदूपूर ह्या साईडला हलक्या पावसाची शक्यता वाटत आहे. तिथूनही उत्तरेकडे सरकलं म्हणजे उत्तरेकडे उत्तरेकडे म्हणजे पाऊस कमी होत जाणार आहे. तसेच हा झाला चोवीस तासाचा अंदाज. इकडे आपला बाहेर बघायला गेलं तर ट हिरवा पट्टा आहे तो कमी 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 म्हणजे क्वचित पाऊस झाला झाला नाही नाही अशा परिस्थितीचा पाऊस असणार आहे उद्या.
म्हणजे आजची चोवीस तासाची परिस्थिती आहे. इकडं हिंदूपूरपर्यंत पावसाला म्हणजे हलक्याशा पावसाला तिथं येऊन सुरू सुरुवात होणार आहे. बेंगलारूर असे चिक ह्या साईडला पावसाची शक्यता तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतच आहे. कावली वगैरे परिसर आहे, हे उत्तर साईडचा परिसर ओंगोल वगैरे ह्या साईडला साधारणतः पावसाची शक्यता वाटत आहे. आणि हे जे नेल्लोरपासून खाली दक्षिणेकडे तिरुपती साईडला वगैरे ते आहे तिरका जे ईशान्य नैऋत्य भाग म्हणतो आपण त्या साईडला पावसाची परिस्थिती चांगली आहे. कोइंबतूर, चेन्नई, सेलम ह्या ह्या प ह्या ह्याच्यात सुद्धा पावसाची परिस्थिती चांगली वाटत आहे. हे अठ्ठेचाळीस तासाचा आता पुढचा हवामान अंदाज देताना असं दिसतं आहे की सांगलीपर्यंत, सांगली, गोकाक ह्या परिसरात हलकासा पाऊस येणार आहे इथून अठ्ठेचाळीस तासानंतर. म्हणजे साधारण आज वार जे आहे त्याच्यानंतर तीन दिवसाचा येणारा वार रविवारपर्यंत असा पावसाची शक्यता ही वाटत आहे. वडूज, सातारा, कराड ह्या साईडला, विटा ह्या साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. कोल्हापूरला वाटत आहे, निपाणीला वाटत आहे, बेळगावला सुद्धा आहे, गोकाकला आहे. हे सावंतवाडी, राजापूर वगैरे ह्या बाहेर इंडीला, इंडी, विजापूर, पंढरपूर, जत ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता आहे. जास्ती पावसाची शक्यता वाटत असेल तर अपडेट नक्कीच.